अरे बाप लेका चार चार नागोबे ते असली. अरे बा काय केलं रे बा तुम्हाला मी ना काय बिघडवलं तुमचं? काय चूक भूल झाली माईकून, माफ करा भावा. चार चार नागोबे मागं लागले लेकाचे. अरे अरे म्हटलं मा पिछा सोडा रे बा, मी ना काही नाही केलं तुम्हाला. काय करा रे बाबा, काय करा आता? चार चार नागोबे लेकाचे मास मागं लागले वाटते, चालली नाही. अरे जाना बाबा जाना, मी ना काय केलं, मी ना काय बिघडवलं तुमचं, मग मागं लागले तुम्ही. काही चूक भूल झाली असेल ना माफ करून द्या बाबा, पण जाना जाना म्हटलं जाना, मी ना काही नाही केलं ना, मी ना काही बिघडवलं नाही तुमचं. अरे जाणार बाबा जाना, मागं काय लागले तुम्ही, काय बिघडवलं मी तुमचं आलं? अरे म्हटलं मी ना काहीच नाही केलं ना बाबा, जाऊ द्या ना मला घरी. बाबा चार नागोबे लागायचे, चाराचे चारी मास मागं लागले. अरे जाऊ द्या ना मला, काय मागं लागले तुम्ही? अरे कायले माया मागं येऊन राहिले रे बाबा, जाऊ द्या ना मले. बाबा बाबा चार चार नाग. अरे अरे जाऊ द्या ना रे बाबा, जाऊ द्या ना, कायले मा पिछा करून राहिले, जाऊ द्या ना मला, काहीच नाही बिघडवलं बा तुमचं आलं मी ना, काही बिघडवलं असेल तर चूक भूल माफ करा, जाऊ द्या ना मले. माया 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 मागं नोका येऊ ना बाबा, नोका येऊ ना, जाऊ द्या ना मले, काय बिघडवलं मी तुमचं आलं? चार चार जण माया मागं लागून गेले. हा, जाऊ द्या ना म्हटलं, काही चूक भूल झाली असेल तर माफ करून द्या.
आई आई पाहिलं बाबाले, बाबाले पाहिलं म्हटलं काय झालं तर पाहिजे, ते बोंबलून राहिले ना. काय जे काय बडबड करून राहिले काय झालं पाहिजे त्याले. काय झालं म्हणा बाबा, आता या माणसाला स्वप्न गिप्न नाही आलं. बाबू उठो जगा, उठो म्हटलं त्या बापाले उठो, स्वप्न गिप्न आलं, उठो द्यायले, उठो उद्या अवस्था येईल. बाबा अ बाबा अ बाबाजी अजी उठा जी, उठा उठा म्हटलं.
चार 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 नागोबे, चार चार नागोबे माया मांग, चार चार नागोबे माया मागं लागले.
काय चार चार नागोबे मागा लागले? अजी झोपेतून उठा म्हटलं, स्वप्न पाहून राहिले का? उठा झोपेतून.
स्वप्न वाटते लेकाचं पडलं. काय फिरलो बाबा, काय नागोबे लेकाचे चार चार नागं माया मागं लागून गेले. त्याचं काय बिघडवलं काय नाही, काय तर काम माहीत बाबा. हे चुकून झाले असेल तर माफ करा बाबा, याच्यानंतर दिसू नका मला स्वप्नामध्ये. असं कसं स्वप्न पडलं आणि काय तर.
काऊन जी जगाचे बाबा, काय झालं बाबा, काय स्वप्न पडलं तुम्हाला?
काही नाही, झोप आता, झोप आता, सकाळी सांगेन, सकाळी सकाळी सांगेन म्हटलं, झोप आता.
सांगा ना आता, काय सकाळ व्हायची राहिली, झाली ना निघाला ना दिवस, नाही तर आता काय झोपता? उठा आता, उठा म्हटलं, उठा, झाली ना सकाळ झाली ना.
झाली का लेकाची सकाळ? काय घबरायला बा माणूस, घबरावला त्या चार नागाईले पाहून घबरावला.
अजी काय झालं काय म्हटलं, काऊन तुम्ही झोपीमध्ये बडबड करून राहिले, ते काय झालं सांगा तर खरं.
<laughs> अहो चार चार नागोबे मागा लागले होते, त्याचं काय बिघडवलं मी ना काय नाही काय माहीत बाबा. सोडल्या सोडून नाही लेकाचे मागं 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 येऊन राहिले होते. पहिलेच गरिबी मी गिला आटा चालू आहे, इथं बियाणं आणायला पैसे नाही, यंदा वावरी पेरणं होते का नाही होतं का माहीत. आणि वरुणाचे स्वप्न येऊन राहिले नागोबाचे आणि फागोबाचे, आणि ते चार चार नागोबा येऊन राहिले बाबा स्वप्नामध्ये. काय करा काय नाही, काय काय समजायला नाही राहिलं, असं कसं स्वप्न आलंच कसं मले.
जाऊ द्या, स्वप्न होते काय, स्वप्नामध्ये काय येते, जाऊ द्या, एवढं काही डोक्यावर घेऊ नका, हा मनावर काही घेऊ नका. हो काहून आलं आणि काय आलं, आलं तर आलं, आता भुलून जा.
हो चाय मांड बरं, मी बाट तोंड होतो, मांडू चाय मांड. हो.
साखरे आहे का नाही आता काय माहित बापा, आताच्या चाय पुरता का झाला खतम तर. आम्ही 100 रुपये देतो मग तुम्हाला, तुम्ही काय करता पावभर तेल साखऱ्या आणि काय भाजीचं घेऊन ये जा. भाजीचं नाही घरी, तेलही नाही साखरेही नाही.
बरं आता ते चाय पुरता तर साखर असन जरासं मांडून दे मला कप भर, मी मग तुमच्यासाठी आणतो साखर, मला मांडून दे बाबा.
बरोबर तुमच्या पुरता मांडून देतो, तेवढी साखर असेल म्हणा 1-2 चम्मच. हो, बरं मांडून देतो मी. हो, धुवा तुम्ही तोंड घेऊन धुरे बाबू जगन, तू उठ. हो, बाई उठवा बाई, उठ तू उठ.
मी ना कायच बिघडवलं असन त्या नागाईचं? चार चार नागं माया मागं लागून गेले होते. काय केलं आणि काय नाही तर कायच काय समजायला नाही येऊन राहिलं. इथं ते डेनी आबाजी दिसून राहिली, यायला विचारा, जुनं माणूस आहे, यायला माहीत असन काही ना काही. डेनी आबाजी, म्हटलं एक गोष्ट विचारू का तुम्हाला? विचार ना बा, एक कायले 10 गोष्टी विचारले काले, मी 20 सांगतो तुले. मला का टाइमपास करू राहिले पाहिजेच, कोणी ना कोणी बोलत आले. विचार विचार. माया मागं नाही का डेनी आबाजी चार चार नागं लागले होते. आता ते काऊन लागले, काय लागले, मी त्याचं काय बिघडवलं काय नाही तर ते सांगा मला तुम्ही. तो काऊनच लागले असेल ते बा माया मागं, मी ना काय केलं त्याचं? अरे बाप, बोले का चार चार नाग, कुठची गोष्ट रे बाबा देवलाल? सांग बा कुठची होय काय, मला जात नाही झाला लागन तिकडं. आणि कधीची गोष्ट होय हे? कालचीच गोष्ट होय ना. आणि असंही नाही का मी कुठं बा जंगलात गेलो असन का कुठे इचुकाट्यात गेलो असन, तिथून मागं ते नागोबे लागले असन. नाही, आपलं ते दुसरं निमा झाड नाही का बसायचं तिथं, तिथं ते नागोबे कुठून आले, काय आले, मामांगा खाऊन लागले, मला काय तर काय समजायला नेऊन राहिलं. अरे बापा, त्या निमाखाली तर दिवसभर कोणी ना कोणी पडलंच राहते, पुट्टे पाट्टे तर खेळतच राहते दिवसभर तिथं. नाही तर का जाय बरं देवलाल, हो, आता चालला जाय तिथं, कोणी ना कोणी बसलो असन, त्याला सांगून दे बसू नका म्हणा बाबा, चार चार नागोबे आहे म्हणा, एखाद्याला डसला बसला का बस झालं, पाणीच नाही मागत. हो ना, पण आता असन का नसन काही सांगता नाही, संध्याकाळची गोष्ट होती बा ते कालची. तरी असन तर बाबा, ते काय लपून बसाले, उलीचं शद्र सादर नाही तर काय गोटा गटाच्या खाली लपून बसून जाते ते. ते कोणत्याशी मोठी जागा पाहिजे ना का रे, ते चार चार नागोबी निघाले, मग तो अलग जण असन ना तिथं. हा काय एकटाच होता तू? संध्याकाळची गोष्ट ना डेनी आबाजी, ते कोणीच नव्हतं, मी एकटाच होतो फक्त. बाबा संध्याकाळची म्हणजे अशी किती वाजताची गोष्ट आहे का? 2-3 वाजता संध्याकाळची गोष्ट आहे का? आणि तू काय एवढा संध्याकाळचा घराबाहेर निघाला होता? काय माहित बा मी एवढा संध्याकाळचा कायले बाहेर निघालो होतो आणि कायले नाही तर. मा बिना देवलाच्या डोक्यात फरक पडला म्हणाव का? हो, संध्याकाळचा बाहेर निघाला म्हणते, पण तिलाच माहित नाही कायले बाहेर निघाला आणि कायले तर. अबे मग काय झोपीत होता का रे तू? हा, झोपीत होता का म्हटलं? हो झोपीतच होतो ना, बाकी नंतर तर काय माहित मग काय झालं, ते सापा कुठं गेले आणि मी कुठं गेलो, मग माझी झोपच उघडून गेली. नाही तर कसं स्वप्न आलं बा मला काल. हो झोपीतच होतो ना, त्या सापाईसोबत बोललो मग मी, त्याला म्हटलं मी ना काय केलं काय नाही, काय चुकलं तुम्ही माझ्या मागं लागले, त्यानं काहीच नाही सांगितलं बा. बस मग माझ्या डोळ्याच उघडून गेला, पाहायचं तर मग सापही नाही आणि काहीच नाही, मी पाहायचं तर घरी. मला असं वाटलं बा पहिले, म्हटलं खरं खरंच होय, पाहायचं का ते स्वप्न. म्हणजे ते स्वप्नात आले म्हणाव का ते चार नाग? नाही तर कसे आमने सामने आले का बाबा खरं खरं म्हणजे स्वप्नात आले स्वप्नात, म्हणून तुम्हाला विचारायला आलो मी. माझ्या स्वप्नात बा चार चार नागा आले तर बा काय झालं असं, मी ना काय केलं असं, काय चूक भूल केली असं, सांगा बा, असं विचारून राहिलं तुम्हाला. वा बे वाले का भयाड गांडे, असं सांगायचं होतं ना मग पहिले का बा स्वप्न आलं, स्वप्नात मला ते नागा आले, तू जरा सांगून राहिला चार नागं दिसले मले, मा मागं लागले आणि धावले. तुला मी म्हटलं का बा त्या झाडाखाली पुट्टे पाट्टे बसे त्याला सांगून ये. तू म्हणे आता नसेल म्हणे तिथं संध्याकाळची गोष्ट म्हणे, असं नाही म्हणून बा स्वप्नात आलं ते मला, ते असे रिअल मध्ये नाही दिसले ते हकीकत मध्ये. काही राजा भयाड जाय तू. नाही, मी खरोखरच समजलो. खरं खरं जर चार नागं सोबत दिसले ना बस माणूस तिथंच पाणी मागते, नाही तर काय हो, स्वप्नात मला आले, मला काय अशी दिसले का बाबा, नाही तर बस झालं तर माझ्या कामात भरी चालू होतं. मी म्हटलं बा खरं खरं दिसले तुले, आता जात नाही म्हटलं त्या निंबा झाडापाशी बसाले, तू पाहत का स्वप्न सांगून राहिला. असं पहिले सांगायचं का बा स्वप्न व स्वप्न आलं तर मले, आता भया तोंड्याले का आता.
सांगा ना मग डेन्याबाजी, स्वप्न व स्वप्नात आले ते मले, आता काहून आले असन बा? हा, मी काय केलं, काय बिघडवलं त्याचं, काय चूक बोल झाली मायकून चार चार नाग माझ्या स्वप्नात आले? हा, मला मारायला धावून राहिले काहून बा, काहून? हा, काहून आले असन सांगा ना डेन्याबाजी. आता मले काय समजते बा त्याच्यातलं? आता कळी कर लागते बा, साप सपनात गिपनात घरी गिरी निघाले तर कळी करते त्याच्या नावाची, नागाच्या नावाची. मग काही ते सपनात येतही नाही आणि मग दिसतही नाही. नाही तुला काही सापगीप मारला असन, काही सय घी, हा ते मारले असन तुला म्हणून त्या स्वप्नात आले ते. नाही बा डेन्याबाजी, मी ना कुठं बा सापन सोय, आपण तर ते मारतच नाही, मुक्या जनावराचा जीव घेत नाही आपण, आपण तर घेतच नाही हो. अबे तर तुला जाणून बुजून नसन मारलं असं, त्या लाती खुदीमध्ये आली ते मेली म्हणून त्या स्वप्नात ते साप आले असं काही असं. आता बरसातीच्या सया ते तेच पण त्या काय दिसतही नाही, कुठून येते काय ते आपल्या लाता गेली दबून जाते, माहिती नाही पुढं. म्हणून त्या मला असं वाटते तुला मारली गेली असं काही सापाची सय घे म्हणून त्या स्वप्नात आले बा. मग आता कसं काय करायचं मग डिनियाबाजी, काय करायचं आता? आता काय करायचं, कळी कर लागते आता त्याच्या नावाची, घरी कळी करायची, पूजापाती करायची आणि परसा चटून द्यायचा. असं का कडी करावं लागते नाही? इथं पहिलेच माणसाचा गरिबी मी गिला आटा चालू आहे, बियाणाले पैसे नाही, उधार मागू मागू थकलो लोकायले, लोक काही देऊन नाही राहिले. आता कोणाले मागा काय मागा, मला काय काय समजायला नाही राहिलं. आणि वरून स्वप्नामध्ये चार चार नागोबे आले, काहून आले काय आले याचं का समजून नाही राहिलं. जाय देवलाला तर जाय म्हटलं तू, आता तुझे तोंड नको दाखवू मले, लगा तुझ्याला राग येऊन राहिला, जा लवकर तोंड नको दाखवू मले. मी म्हटलं खरं खरं सांगून राहिला, पाहतच लगा स्वप्न सांगून राहिला बयाड गांड्या, चालू लवकर इथून.
तुझ्या जवळ आला असं ना माया भाऊ उधार पाधार पैसे मागाले नाही झुमर?
म्हणजे देवलाल भाऊ म्हणून आले का तुम्ही?
आता मला काय काय दाग भाऊ आहे का एकाच आहे ना देवलाल, आताच म्हणून राहिला ना देवलाल आलता का त्या पैसे उधार पाधार मागाले?
नाही मग शिवलाल भाऊ माझ्यापाशी नाही लागून देवलाल पैसे कसे मागाले, आपल्या पैसे नाही.
असं का, मला वाटलं तुझ्या पैसे आला असं म्हटलं पैसे मागाले, माझ्या घरी आलता लेकाचा, कधी आता बाया बायाचा येऊन नाही पाहत, बोलत नाही, मुखानं दिसतो तो इकडे तिकडे बोलत नाही म्हटलं तो. आणि पैशाचं काम पडलं की बरोबर आला लेकाचा घरी, मला म्हणे पेरणं करायचं आहे म्हणे, बियाणाले पैसे नाही तर दे म्हणे बा उधार पाधार.
मग काय दिले का शिवलाल भाऊ?
तुल्याच देतो मी. लेकाचा कधी बायाचा बोलत नाही का घरी येत नाही आणि त्याला देऊन राहिलं. असे लेकाचे वैकत नाही, पैशाचं काम पडलं की बरोबर येतात मग. हा मी म्हटलं मी उधार पाधार आणले म्हटलं, बायकोला आणायला लावले म्हटलं इकडून तिकडून उधार पाधार, मी वावर पेरलं म्हटलं, तुला कुठून देवा म्हटलं, पहिले तर बायको उधार पाधार इकडून तिकडून जमा जमा करू, माय माय वावरातली पेरणी गेली तुला कुठून द्या म्हटलं.
बरं म्हटलं तुम्ही. हो लेखाचा काय बोललं की आठवण येते, असे लेखाचे बाया माझे बोलत नाही.
मी देतच नाही ना भाऊ. हो, मला समजते ना कोण आपल्या कामात पडते आणि कोण बरोबर त्याचं काम पडल्यावर माझ्याजवळ येते, असे मुकामुकानं बोलत नाही, काम पडलं की येते, समजते ना मले. मी त्याला हावल्या लावला होतो म्हणे पाय बायकोले म्हणून पाय म्हणे माझ्यासाठी मग उधार पाधार बाद एक दोन हप्त्यामध्ये वापस देतो ना असं तसं. मी त्याला बस हावल्या लावला, पाहतो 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 केलं, हो जमले तर म्हटलं आता घरी ये तुम्ही पैसे घेऊन, मी घाललेल्या काल जमवतो पैसे आणि पैसे. बायकोनं पहिले तर मला वॉर्निंग दिली, हो तुम्ही नाही का दिले पैसे दिले म्हणे, तुम्ही तिथं जा म्हणे खाले आणि प्याले राहिले, अजिबात घरी यायचं नाही म्हणे. कुठं बा उलटे होड्या अंगावर घेतं नाही.
नाही का बाबा, बायको जशी म्हणत तसंच करावं लागते, फालतू उलटे घोडे अंगावर घेऊ नका. भाऊ असेल ना कोण्या कामाचा तो काय म्हणलं की येत नाही तर असं एखादा वैकत नाही.
हो ना, मी नाही हवा केलं त्याले आणि दिलं लेकाले पलटून. कोण देत बसन लेकाच्या असे कधी आपल्या कामात पडत नाही ना काही नाही, आपणच पडत बसा का त्याच्या कामात? असे मुकामुकानं बोलत नाही का काही नाही. हट, आपण नाही देत त्याले.
नका देऊ, जाऊ द्या तिकडे चुल्यात, तसाही कोण्या कामात पडत नाही तो.
आणि तुझ्या पैसे आला ना तर नाहीच म्हणतो, पैसेच नाही म्हणा बाबा, पहिले समय पडते आहे म्हणा, नाही तर काही कोण काय हातावर आणणार पानावर खाणार आहे म्हणा, मला कुठून दे म्हणा बाबा तुम्हाला.
आपण तसंही तुमच्याशिवाय कोणालाच पैसे देत नाही, कारण की आपल्या कोणी कामातच नाही पडत ना तुमच्याशिवाय. मग कोणाला द्यायचे? सब जरा आपापलं पाहिजे, कोणी कोणाला देत नाही ना काही नाही, आपण देत बसायचं का? आपण तुमच्याशिवाय कोणाला देत नाही उधार पाधार पैसे. हो.
हा तेच म्हटलं बाबा, तुझ्या पैसे येणारच आहे तो, आज नाही उद्या येन, उद्या नाही परवा आहे, नाही 2-3 दिवसांनी येणंच म्हटलं, नाही जमे तोपर्यंत आजच येन. त्याला जर पैसे भेटले असेल इकून तिकून तर बरं, नाही तर 100% येते म्हणजे ते तुझे पैसे येते तो पैसे मागायले.
आपलं डायरेक्ट नाहीच असते तिकडे, राग येऊ का फाग येऊ, त्याला येतो बा वावरात जात आहे मला.
हो, जा मग बाबा, बाबरा झाला बा, माये पेरणं गिरणं झालं, आता माणूस निष्काळजी झालं, नाही तर का आता फक्त पाण्याची वाट आहे, पण लेकाचे पाणी नाही का लेकाचा गांडा टाकून राहिलं, नाही तर का अबा येते पाणी नाही येत, घडीत अबा येते, घडीत 4-5 शिडकोडे देते आणि चालला जाते. काय पाणी वय माय पण कवा येते कवा नाही का मी पण मी म्हणतो लवकर आलं पाहिजे, पीक वाया गेलं नाही पाहिजे. हो जाय बा जाय, हो ये तू. लागली का ले देवल्या बियाण्याची सोय पाणी दिले कोणी उदाल पाताल?
कोणी द्यायला तर तयार नाही बा कंदीला पाहिजे, ज्याच्या त्याच्या समोर तर हात फैलवले मी ना. आता मग भाले मागितले हो, तोही म्हणे पाहिजे बायकोला मागून देतो, तोही लेखाचा देऊनच राहिला, त्याचाही पत्ता नाही अजून. तुम्हाला मागितले तर तुम्ही म्हणे मीनच व्याजानं आणले. आता मग कोणाला मागा, सगळं जण बायनच करून राहिले, आता मागा कोणाला, मलाच विचार पडला.
मी ना काय बा देवल्या त्यासोबत बायना नाही केला. हो बायना नाही केला म्हटलं बाबाजी पैसेच नाही, मी ना व्याजानं आणले तर व्याजानं चांगला आहे ना, मी काय खोटं बोलणार का बा त्यासोबत?
माहित आहे ना मुले कसं आहे तुमचं तर, एवढा मोठा पैसा असून तरी पण म्हणते मी बायना केलाच नाही म्हणते. अरे तुम्हाला नाही म्हणून राहिलो ना कंदीला पाहिजे, मी तुम्हाला नाही म्हणून राहिलो म्हटलं भावाची गोष्ट मायावाल्याच्या शिवल्याची, मला म्हणे बायकोला मागून देतो, अजून लेखाचा द्यायचा पत्ता नाही मग नाही तर का. बरं ते सोडा म्हटलं, माझी गोष्ट आहे का तुम्ही माझ्या स्वप्नात नाही का काल कंदीला पाहिजे चार चार नागा आले होते आणि मा मागा लागले होते. आता त्याचं म्हटलं सांगा काय करायचं काय नाही, काहून ते मा मागा लागले, तर मी ना काय केलं असं काय नाही केलं असं, म्हणजे ते मा मागा लागलेच कोण ते सांगा मला. हो.
अले बाबा चाल ना गं, त्या मागा लागले होते. आता मला काय माहित बा तुला काय केलं काय नाही, तू तिकडे त्याला तलास दिला असं म्हणून त्या मागा लागले ते.
नाही ना बा कंदीला भजी तेवढं काही माझ्या स्वप्नात आलंच नाही, मी त्रास दिला का नाही दिला तेवढं मला माहिती नाही. हो, मी काय दिला काय तर, पण मा मागा लागले होते चार चार नाग. हो.
आता का स्वप्न होते, स्वप्नात काही दिसते काय रे, जाऊ दे ना, काय स्वप्न काय त्या डोक्याला घ्यायला बोलते का? व स्वप्नात काय लोच का काहीच्या काही येते मग, नाही कधी कधी तर आपण इमानात घुमतो, इमान चालवतो, मग काय खली होते का ते?
नाही पण माया असं म्हणणं होय बा, काहून आले मा स्वप्नात चार चार नागर, मार मा मागं धावून राहिले जसं मी काही केलं, काहून बा असं?
अरे देवलाल भाऊ, नाही तर वरली मटकाचा आकडा इकडे दिला असेल तुम्हाला लागू ना बापा, वरली मटका लावून जमलं जमून नाही काले.
हो कंदीला बाई, नागोबानं मला वरली मटक्याचा आकडा दिला.
मला नाही समजतले बा देवलाल त्याच्यातला, मला ते वल्ली मत का आणि फल्ली मत का आपल्याला काय समजत नाही ते. तुले पाय काय बोलते काय नाही कल तू, हो मी काय सांगत नाही.
अरे वा कंदीला बाजी, तुम्हाला राजे समजायला पाहिजे. मी म्हटलं एवढ्या वैसुईचे झाले, तुम्हाला जरा त्याच्यातला काही माहीत असन. हा जरासे म्हटलं आमच्या जास्त बरसाता पाहिला तुम्ही ना, तुम्हाला काय तर काहीच नाही माहीत. बरं जाऊ द्या बा, जाऊ द्या, हो नाही माहिती जाऊ द्या तिकडं.
चालले बा आपल्या गावाला जाता लवकर, होता तिकडे वेलून लायला.
कोणी सांगायला तयार नाही बाबा. एवढं यायला स्वप्न सांगून मग आलं असं असं आलं स्वप्नामध्ये, काहून आलं असं, काय आलं असं, मी काय केलं असं. या बुजुर्ग लोकांना माहीत असं म्हटलं जराशी वयास वयाच्या याला माहीत असं सांगा काही. हे तर लेकाचे धड सांगून नाही राहिले काही नाही. तो म्हणते लेकाचा वरली मटकाचा आकडा दिला असं म्हणते. इथं माझ्या बिन खायची सोय नाही आहे, बियाण्याची सोय नाही आहे. आता कशी तरी बायकोने 100 रुपये दिले, आता त्याच्यामध्ये पाव भर तेल, तिकटाचा पुडा, एखादा काही आता भाजीचा आयटम न्या लागन. आता तिकडे वरली मटका लाव का घरी आता खा प्याचं नाव. आता नेमकं करावं काय? वरली मटक्याचा लाकडा लावतो म्हटलं तर घरी ते बायकोनं सांगितलं ते पाव भर तेल गेल ते नेणं नाही होय. आणि ते लावावं काय मेन म्हणजे वरली मटका ते आपतच आहे. हो, नागोब्याचा 9, हो 9 ते आणि म्हणजे 4 नागोबे, 4ले 9 म्हणजे अल्टीबल्टी टाका लागन, 9ले 4, 4ले 9 असं टाका लागन. बोले का आलं तर बरं, नाही तर बस झाले गेले पैसे वाया. घरी ते तेलही नाही जात काहीच नाही. आणि इकडे 100 रुपये वाया जाते. म्हणजे घरी जर गेलो इकडे वरली मटका लावून आणि ते जर आला नाही तर बायकोच्या 10-12 शिवायला माग नाही. हो, दुसरा उपाय नाही उरेला आता तर. हो, तेच आहे का तोच उपाय आहे, वरली मटका द्यायला लावून. हो, नागोबान लेकानं वरली मटका गिटकाचा आकडा दिला असं मला स्वप्नात येऊन. हो, तंगी चालू आहे बा, हो बियाणं आणायला पैसे नाही आहे म्हणून नागोबा स्वप्नात गिपनात आला असं तसं काय असं पाहतोच लेकाला लावून. हो, आलं तर लेकाला नशीब, नाही तर गेलं तर मग पाहा लागणार 100 रुपयाचा जुगाड कुठून नाही कुठून घरी नाही लागन मग किराणा. हो, जे काही सांगितलं आहे ते. हो, पाहतो लेकाला देतो वरली मटका लावून, आलं तर बियाण्याची सोय होऊन जाते ना मस्त.